हे पहा, हा वृक्ष उंबर आहे आणि हा उंबर आपल्याला वाटतं तितका सोपा नाही. आयुर्वेदामध्ये ह्याचे खूप सारे औषधी गुणधर्म आहेत. तर आपण आहे ना, जर आपल्याला विंचू वगैरे जरी चावला ना, तरी पण ह्या उंबराच्या पाल्याचा आपण रस करून त्या जागी जर चोळला तर ते विंचाचं विष ना संपूर्ण उतरून जातं. आणि दुसरी गोष्ट अशी की आपल्या जे दातांना कीड किंवा दातातून पू येणे, दुर्गंधी येणे असं जर काय असेल तरी पण आपल्याला त्याच्या आपण सकाळी उठल्या उठल्या अनुशापोटी जर आपण त्याचा चीक काढून जर दातावर जर लावला हिरड्यांना, तरी पण आपली दातदुखी आणि ते सगळं असं बंद होऊन जातं. आणि त्याची आपण फळं जी असतात उंबराची जी कोवळी कोवळी, ती फळंसुद्धा आपण त्या फळांची भाजी करू शकतो आणि खाऊ शकतो. ती पण आरोग्याला चांगली आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की पिकलेली जी उंबरं आहेत, फळ पिकलेलं, तर ते फळ पण खाल्लं ना तर डोळ्यांच्या काही समस्या असतील ना तर त्या समस्यासुद्धा आपल्या निघून जातात आणि डोळ्यांचे रोग आजार जे काय आहे ते त्यापासून दूर होतं. अशी ही बहुगुणी वनस्पती आपल्या आजूबाजूला असती, पण त्याचे उपाय आपल्याला माहिती नसतात आणि त्यामुळे आपण त्याचा जो काय आनंद आस्वाद आहे तो आपण घेत नाही. आणि सर्व वनस्पती आपल्या घराच्या अवतीभोवतीच असतात, गावात मिळतात, पण गावाकडील माणसांना ह्याचा उपयोग माहीत नसतो.